शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे. सर्वप्रथम आपलं जे काही कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनल आहे, या चॅनलमध्ये सर्वांचं मी आता मनपूर्वक स्वागत करतोय. आपण आलेलो आहे आज सातारा जिल्ह्यामध्ये कराड तालुक्यात आलेलो आहे. आणि सर्वप्रथम आता आपण भाऊंची ओळख करू. भाऊंचा जो काही प्लॉट आहे हा आर्यमानचा प्लॉट आहे. लागवडीपासून मार्गदर्शन घेतलं, लागवडीपासून सल्ला घेतला. आता जर बघितलं बुडफळ सेट होऊन गेलेले 60 दिवसामध्ये आणि वरची सेटिंग सुरू झालेली आहे. अतिशय टेम्परेचरमध्ये लागवड झाली आणि आर्यमान आवडा टेम्परेचरला आपण सक्सेस केलेली आहे. तर अशा कंडिशनमध्ये यांच्याकडनं आपण मनोगत जाणून घेऊ आणि आताच्या कंडिशनमध्ये काय स्प्रे द्यायचे हे आपण व्हिडिओच्या शेवटीला सांगू. सर्वप्रथम आता मुलाखतीला सुरुवात करू. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. आपलं नाव काय?
विश्वजित शंकर सप्रे.
वहिनींचं?
पूनम विश्वजित सप्रे.
जो काही प्लॉट बनला याच्यामध्ये किती टक्के भागीदार आहे वहिनी?
90%.
90%?
हो.
10% फक्त तुम्ही.
10% फक्त मी.
<laughs> बरोबर, म्हणजे फक्त औषध फवारायला आणि बांधायला याला त्याला पूर्णपणे नियोजन.
<laughs> हो हो हो. सगळं हिचं सगळं आहे मेहनत. हो.
सगळ्यात महत्त्वाचं हे करत असताना आपण जर बघितलं आज तर ही जी काही आर्यमानची सेटिंग बघतोय आपण खालून आज, बरोबर आहे?
हम्म.
हे जे काही फळ आहे आज हातात आलंय, बरोबर आहे?
हो.
पानं काढले म्हणून आज दिसतंय, पानाच्या आत असतं अजून सुंदर दिसलं असतं.
हो हो हो.
प्लॉट जो काही आता हा अतिशय डेव्हलप झालेला आहे, तर याच्या मागचे कारण काय काय?
ह्याच्या मागची कारण म्हणजे तुमचं वापरलेलं किट पहिलं, एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा प्लॉटनं ग्रोथ घेतली, रोजच्या रोज झाड बोलत होतं.
बरोबर. हो, हे खरं आहे, झाड बोलतं.
आणि हे खरं आहे, म्हणजे हे काय खोटं नाही, झाड बोलतं. तुमची वापरलेली औषधं त्याच्यामुळं आमच्या आजूबाजूचं प्लॉट पूर्ण गेलं, पण आमचा प्लॉट आता तुम्ही बघतायच की डोळ्यानं रिझल्ट आहेत की फळाची सेटिंग, झाडाची क्वालिटी.
पूर्ण गेलेले. प्रत्येक
एवढा पाऊस आता 15 दिवस चालला होता आमच्याकडे.
बरोबर,
15 दिवसात झाडाचं पान कुठं खराब नाही झालं किंवा फळ खराब नाही झालं, हेच.
काहीच नाही झालं. आज मी बघितलं लक्ष भरपूर क्षेत्रामध्ये, आपलं कोकण पट्ट्यामध्ये म्हटलं तरी चालेल, पूर्णपणे ऊसाचं क्षेत्र आहे.
हो, कोकण पट्ट्यामध्ये
अशा कंडिशनमध्ये आज वावरांमध्ये पाणी तुंबलेलं आहे, बरोबर आहे? तिकडे आता 2-3 वावरांमध्ये बघितलं पाणी दिसतंय.
बरोबर आहे. हो हो, बघितलं.
तर अशा कंडिशनमध्ये खालून कोणत्याही प्रकारचा टिपका गेरवा काही सुद्धा प्रमाण आढळलेलं नाहीये.
नाही.
आणि अशा कंडिशनमध्ये आज हा प्लॉट जर बघितला तर किती दिवसात झाला?
60 दिवस.
60 दिवसाच्या प्लॉटला कुठं एक अर्धी कवडी पडायला लागलेली आहे, एक अर्ध्या ठिकाणी फळ पिकलेलं दिसतंय.
हो,
आणि सगळ्यात महत्त्वाचं सातारा जिल्ह्यामध्ये बघितलं आपण तर जे काही कृषी उत्पादन आहे, म्हणजे जे काही आपले औषध आहे नाशिक जिल्ह्यामध्ये असतील किंवा तुमचे सांगली साताऱ्याकडील असतील तर त्या प्रमाणात खूप कमी.
कमी आहेत.
सांगलीकडे जे काही कृषीचे दुकानदार आहे त्यांच्याकडे देखील सगळं मटेरियल अवेलेबल राहतं. आता तुम्हाला याच्यामध्ये जर बघितलं आपण शेड्यूलमध्ये किती कोणकोणते प्रॉडक्ट अवेलेबल नाही झाले?
पंख आहे, म्हणजे भरपूर आहेत प्रोडक्ट आणि ते सगळं वापर मग.
हां, नाही नाही नाही, माझ्या शेड्यूल व्यतिरिक्त दुकानामधून जे काही तुम्हाला प्रॉडक्ट आणायला लावले, बरोबर आहे?
हां हां हां.
त्याच्यामध्ये आणताना काय जाणवलं बा, किती कमतरता आली, कुठं कॉम्प्रोमाइज केलं, कोणत्या याला काय काय वापरलं?
म्हणजे इतकं काय प्रोडक्ट बाहेरचं आणता आलं नाही, थोडंसं थोडंसंच आणायला लागलं.
हां हां, थोडं थोडं, बरोबर आहे.
हो, आणि तुमच्या किटवरच हे सगळं चाललंय. हो हो.
पूर्णपणे प्लॉट आत्तापर्यंत चालला.
खर्च बाहेरचा इतका गेलेला नाही.
एकंदरीत आता ते जे आता आल्या आल्या जो काही उल्लेख झाला, बरोबर, आपला मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण सांगितले इंस्टाग्रामला की शेजारच्या गावात 3 लाख रोपांची लागवड झाली.
बरोबर.
आणि त्याच्यापैकी किती टक्के?
75% रोपं दगावली, म्हणजे
म्हणजे गेलेत प्लॉट.
पूर्णपणे गेले.
पावसानं वाटोळ झालं.
आणि त्याचबरोबर जर बघितलं तर आपल्या मित्रांचा पण प्लॉट होता.
हो, 4-5 हजार आळं होतं आपल्या बरोबरचीच लागण, आपल्या अगोदर 8 दिवसाची.
हां, बरोबर.
पण ते रोपं आत्ताशी कुठेतरी फळ सेटिंग होते, ते पण 2-3 2-3 फळ आहे एका झाडाला.
फक्त.
हो.
आणि आपलं जर बघितलं आता हे बघा तुम्ही डायरेक्ट आपण मी आता ओपन करून दाखवतो तुम्हाला, हातात पंजे घेऊन दाखवतो, खाली कॅमेरा घ्या, पूर्णपणे खालून सेटिंग दाखवा. बुड फळ कशाला म्हणता ना तुम्हाला ते बघायला मिळेल. आता जर बघितलं पूर्णपणे बुडात फळ सेट झालेले, पानं काढले म्हणून तसं दिसतंय. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही म्हणशाल साहेब फुटवा थोडा कमी दिसतोय. प्लॉट किती तारखेला लागवड झाला?
6 एप्रिलला.
6 एप्रिलला. अतिशय तापमान किती होतं?
तापमान जास्त होतं आमच्याकडे, 40-41 असेल, 42.
42 वर चाललो होतो.
42 डिग्री सेल्सिअसवर.
42, हो 42.
समजा 40 डिग्री सेल्सिअसला आपण हा प्लॉट आता सक्सेस केलेला आहे. आणि कंडिशन पाहता मातीची जर क्वालिटी पाहिली तर माती अतिशय काळी आहे आणि ही माती उन्हाळ्यात सर्वात जास्त तापते.
हो. हो,
आणि त्याच्यात पण मल्चिंग पेपर वापरलेला आहे, मल्चिंग पेपरची हीट वेगळी. या सगळ्या गोष्टींमुळे येणारे काही प्रॉब्लेम आहे त्याला जे काही किटनी प्रतिउत्तर दिलं तर 100% झाड पण तुमच्यासोबत आणि रिझल्ट पण भेटले.
बोलतोय, भेटले भेटले.
एकंदरीत वहिनी आता तुम्ही जे काही कामकाज केलं, झाडबांधणीचं असेल, मध्ये निंदण खुरपणं असेल, त्याच्यानंतर जर बघितलं आपण तर अजून काय काय कामं केले?
खुरपणी, बांधणी.
बरोबर आहे.
हो हो.
हे कामं करत असताना तुम्हाला समजा एका दिवसात तर काही सगळे कामं होती, किती दिवस लागायचे?
नाही.
बांधायलाच 8-10 दिवस गेले.
8-10 दिवस गेले, बरोबर आहे.
हम्म.
8-10 दिवसामध्ये समजा तुम्ही आज त्यांनी स्प्रे केलेला आहे, बरोबर आहे, 3 दिवसामध्ये तुम्हाला काय फरक वाटायचा?
हो. म्हणजे रोज म्हणजे झाड गतीच घ्यायचं रोजच्या रोज. हो.
फास्टमध्ये काही ना काही समजा फुटवा निघाला, वर फुलकळी निघायला लागली, परत 4 फुलकळ्या दिसल्या, परत 8 दिसल्या, परत 10 दिसल्या, कंटिन्युअस वाढत वाढत गेलं, बरोबर आहे.
हो, वाढाय.
एकंदरीत आजपर्यंत तुम्ही समाधानी 100%?
समाधानी, 100% समाधानी.
इथून पुढे तुमच्या येथील शेतकऱ्यांना किंवा महाराष्ट्रातील जोही शेतकरी हा व्हिडिओ बघतोय त्यांच्यासाठी काय सल्ला राहील?
हो. नाही, तुमचं किट वापरावं, तुमचं मार्गदर्शन घ्यावं, कारण शेती ही आता म्हणजे जर जमत असेल तरच, नाही तर मार्गदर्शन कुणाचं तरी गरज आहे, कारण पारंपरिक शेतीचा आता दिवस राहिलेला नाही.
गरजेचं आहे, बरोबर आहे. आणि तुमच्या इथं तर 100% पारंपरिक शेती होती.
100% होते, अजून सुद्धा होते.
माझं तरी एकंदरीत मत आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून मला एक सल्ला द्यायचा आहे की जर तुम्ही साताऱ्यामधून हा व्हिडिओ बघत असाल आणि तुमच्याकडे जर कुठून पण बघत असाल आणि पारंपरिक शेती होत असेल तर लई अपेक्षाने एक 10 गुंठे तुम्ही एकदा पहिल्यांदा आमच्या पद्धतीने करा, बरोबर आहे.
अजून सुद्धा व्हायचं.
बरोबर आहे.
थोडं मल्चिंग वापरा, थोडा खर्च उद्या 70-80 हजार रुपये खर्च करा थोडासा. आता खर्चाच्या बाबतीत जर बघितलं तुम्ही म्हणता आता पारंपरिक शेती, बरोबर आहे, टोमॅटो करायचे म्हणजे लाख 1.5 लाख रुपये खर्च, किती झाला आतापर्यंत?
हो हो. आतापर्यंत माझा ह्या 25 गुंठ्याला साधारणतः 45,000 रुपये खर्च झाला, तुमच्या किट सकट, मल्चिंग सकट, सगळ्या सकट.
पूर्ण याच्यासहित 45,000 रुपये पूर्णपणे.
45 ते 50,000 रुपये जास्तीत जास्त. हो.
याच्यामध्ये जर बघितलं आपण रोपांची जी हुंडी मिळाली किती रुपयांनी मिळाली?
रोपं 7,000चे आहेत.
बरोबर आहे.
हो.
इंटू तुमचे 7,000चे रोपं आणि 12,500चे मल्चिंग आहे आणि बाकी बेसल डोस वगैरे
12,500चा मल्चिंग आहे. हो. हो, बेसल डोस 11,000-11,500 हजाराचा आहे.
आणि बाकीचे वरचे औषध वापरले ते
आणि वरचे ऑपरेशन म्हणजे किती खर्च, बाकीचा खर्च जास्त नाही.
मापाताचे त्या मानाने जर बरोबर आहे.
हो, सुतळ 9,000ची लागल्या, बायकांना 10,000 गेले, म्हणजे औषधांना जास्त गेलेलं नाही, हे खर्च जास्त झालाय.
<laughs> हा ठीक आहे, ते धरले आपण. हम्म, हम्म. पण साधारण आत्ताच जर उत्पन्न काढलं आपण हेच फुगून एवढीच जर सेटिंग घेतली तर खर्च वसूल आहे, प्रॉफिट पण आहे.
100%, 100%.
अशा पद्धतीने नियोजन आपण दिलेलं असतं मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं आता येऊ आपण आता विषयाकडं. इथं काय पाऊस पडलेला आहे भरपूर, परंतु सगळ्यात महत्त्वाचं करपा गेरवाचा जो काही प्रॉब्लेम आहे, तर आता आपण जर बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं अशा प्रकारे खालून हा जो काही झांतो येतो, झांतो आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं हे पान पूर्णपणे डॅमेज होऊन जातं, काळा टिपका येतो. काळा टिपका येण्याचे कारण सगळ्यात महत्त्वाचं फळावर टिपका येतो, त्याला देवी रोग म्हणतात. काही फळांवर ढवळा टिपका येतो, त्याला देवी रोग म्हणतात आणि टिपका येतो त्याला झांतो म्हणतात. सगळ्यात महत्त्वाचे येण्याची कारणं, याच्यावर नियंत्रण, सगळ्या गोष्टींबाबत आता चर्चा करू. येण्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं रेग्युलर चालणारा पाऊस किंवा ढगाळ वातावरण असणं किंवा ऊन सावलीचा आणि पावसाचा खेळ, हा जर खेळ झाला तर प्लॉटचाच खेळ होऊन जातो.
बरोबर.
अशा कंडिशनमध्ये जर असे पानं होत असतील आणि जास्त प्रमाणावर होत असेल तर सिम्पल खाली मजूर टाका, मजुरांकडून पहिले पानं काढून घ्या, जेणेकरून तुमच्या खालची जी बुडफळाची सेटिंग आहे ती 100% वाचली पाहिजे. आता अशा कंडिशनमध्ये मला पण सवय का एवढ्याच प्लॉटमध्ये एवढी सेटिंग पार इथपर्यंत खांद्याला झाड राहतं, तिथं मी व्हिडिओ काढतो आणि प्रत्येक प्लॉटमध्ये तशी कंडिशन बनवतोच. पण आता ह्या प्लॉटला आता कमरा एवढं झाड आहे, खाली 50-60 किती फळं आहे एका झाडाला, 60-70 फळं पहिल्या सेटिंगचे सेट झालेली आणि आता दुसरा शेंडा निघून दुसरी सेटिंग सेट होते.
60-70 फळं आहेत.
अशा कंडिशनमध्ये असा प्लॉट बनणं इथे या स्टेजसाठी अतिशय उत्तम प्लॉट आहे, नाव ठेवण्यासारखं काहीच नाही. तर आता सगळ्यात महत्त्वाचं आपण येऊ करपा, गेरवा आणि झांतो याच्या नियंत्रणासाठी सगळ्यात महत्त्वाचं F40 वापरायचं 200 लिटर पाण्यासाठी 500 मिली, सोबत तुम्हाला Z78 घ्यायचं आहे 400 ग्राम आणि सेविक वापरायचं 120 ml करपा, गेरवा आणि झांतो. सगळ्यात महत्त्वाचं झांतोला स्प्रे जबरदस्त काम करेल. त्यानंतर मित्रांनो जर काळा टिपका येत असेल तर कॉपर फुलकळी असेल प्लॉटला तर 250 ग्राम स्टेप्टो एकदम जबरदस्त, खूपच दांड्यावर पण करपा येतोय अशा कंडिशनमध्ये, म्हणजे दांड्यावर जो टिपका पडतो, आता याच्यावर दाखवण्यासारखं नाही मला, जो दांड्यावर टिपका पडतो तो टिपका पडत असेल तर कॉपरचं प्रमाण तिथं 60 ग्रॅमनी वापरा. तेवढं करून पण स्प्रे कंट्रोल नाही झाला किंवा तुम्हाला जर वाटलंय बा काहीच कंट्रोल होत नाही, ट्रॅक्टर इमल्शन कंपनीचं सगळ्यात महत्त्वाचं इझुकी प्रति 200 लिटर पाण्याला 200 मिली वापरा, त्याच्यावर पण जबरदस्त मिळेल. त्याच्यानंतर तिसरा स्प्रे टाकायचा आहे कोनिकाचा, कोनिका वापरा, जबरदस्त रिझल्ट मिळेल मित्रांनो. दुसरी गोष्ट त्यानंतर आपण बघितलं तर आता देवी रोग जाणून घेऊ. देवी रोगासाठी कॉपर आणि स्टेप्टोचं हे जे काही कॉम्बिनेशन आहे जबरदस्त काम करतं. करपा गेरवा जर तुम्ही रेग्युलर हे स्प्रे कंटिन्यू केले मागं पुढं, एंट्राकॉल फॉलिक्युलर असेल हा स्प्रे देखील याच्यात खूप जबरदस्त काम करतो. त्यानंतर जर बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं मेरिऑन, जर तुम्हाला हे सगळं येण्याच्या आधीच तुम्ही मेरिऑनचा स्प्रे घेतला, पावसाचं वातावरण झालं आहे, आभाळ झालेलं आहे, अशा कंडिशनमध्ये मेरिऑनचा जर स्प्रे गेला तर प्रिव्हेंटिव्हमध्ये तुम्हाला पुढं खूप साधारण 8 ते 10 दिवस तुम्हाला प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करतं. आणि समजा जर आता अचानक उद्या पाऊस पडणार आहे आणि आजच स्प्रे घ्यायचा आहे, अशा कंडिशनमध्ये तुम्ही स्कोर 100 मिली आणि कवच 250 ग्राम घ्या. हे खूप फास्ट सांगितलेलं आहे कारण व्हिडिओ पण खूप फास्ट होणार आहे.
तुम्ही एक वही घेऊन व्यवस्थित व्हिडिओ हळू करा, वरती ऑप्शन राहतं व्हिडिओ हळू करायचं, तो थोडा हळू करा आणि पूर्णपणे कॉम्बिनेशन लिहून ठेवा. खूप कामाचे कॉम्बिनेशन तुमच्या कामाला येतील. अतिशय कंडिशन वाईट झाली, आता तुम्हाला स्प्रेच घेता येत नाही, कंटिन्यू पाऊस चालू आहे 15 दिवस. खालून व्हॅलिडामायसिन 1 लिटर प्लॉटला सोडून द्यायचं आणि 1 किलो कॉपर ते 2 किलो कॉपर प्लॉटला खालून सोडायचं, जेणेकरून 80% प्लॉट प्रिव्हेंटिव्हमध्ये तुम्हाला करपा गेरवाला बळी पडणार नाही. त्यानंतर फुल पावसामध्ये जे काही आपलं स्टिकर आहे 100% वापरा, उभ्या पावसात फवारणी करा, झाडाला कोणत्याही प्रकारे धुवून जाणार नाही. स्टिकर वापरलं काय रिझल्ट भेटले त्याचे?
एक नंबर स्टिकर आहे.
बरोबर. उभ्या पावसात फवारणी जरी घेतली मित्रांनो तरी औषध धुवून जात नाही, एवढी गॅरंटी आम्ही देतो तुम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सिलिकॉन किती वेळा गेला या प्लॉटला?
सिलिकॉन 2-3 वेळा गेला असेल.
ते सॅमिनो 100 फक्त एकदा जायले आणि खालून एकदा जायले.
हो. हो हो हो.
दोन्ही ॲप्लिकेशन एकदाच सॅमिनो 100 गेलेलं आहे, कोणत्याही काळोखीसाठी काहीच वापरलेलं नाही.
2-3 नाही.
नॉर्मल आता जो काही पिवळापणा आलेला आहे, सगळ्यात महत्त्वाचं जमिनीमध्ये फॉस्फरसची उपलब्धता मोठ्या प्रमाणावर झाली, त्याच्यामुळं वरती शेंडा फेकला झाडाने चांगला व्यवस्थित आणि झाडांची जी काही फळं फुगण्याची कॅपॅसिटी ती बी वाढेल, तारा तुटायला बसल्या अशी कंडिशन होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं आता जी फॉस्फरस लेवल वाढल्यामुळं नवीन शेंडा निघतोय, नवीन फुलकळी निघायला चालू झाली आहे. परंतु दुसरी गोष्ट व्यवस्थित न मिळाल्यामुळं फुलकळीची जे काही पंजा निघतोय तो पण कुदीचा निघतोय आणि नॉर्मल प्लॉटचा पिवळेपणा जाणवतोय.
हम्म.
याच्यासाठी फेरस सल्फेट 3 किलो एकरी, त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट एकरी 5 किलो प्रति एकरी तुम्हाला हे प्रमाण वापरायचं आहे. वरून स्प्रे घेताना जर स्प्रे घेणार असाल झिंक 100 ग्रॅम, त्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्राम, सोलोमन 250 मिली आणि त्याच्यामध्ये टोमॅटो स्पेशल 500 मिली आणि रोको 250 ग्राम आणि बोरान 250 ग्राम प्रति 200 लिटर पाण्यासाठी एवढं कॉम्बिनेशन एकत्र घ्यायचं आहे. Side effect 0. तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं स्कोर कवचचा स्प्रे काढून घ्या. स्कोर कवचचा स्प्रे काढल्यानंतर जबरदस्त रिझल्ट मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता व्हिडिओची जागा बदललेली, थोडंसं वेगळं दिसेल, तर दिदूला थोडे चक्कर आले होते त्याच्यामुळे जागा बदलली.
हम्म.
तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं नियोजनामध्ये काही बदल होऊ देऊ नका. अधिक माहितीसाठी ऑफिसला संपर्क करा. आता त्यांनी सांगितलंच आहे की 100% फायदा आहे. आता एक शेतकरी स्वतः सांगतोय की खात्री मिळाली, रिझल्ट मिळाला. आज नाशिक जिल्ह्यातून चांदवड तालुक्यापासून मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे, खास तुम्हाला दाखवण्यासाठीच का सगळ्यात महत्त्वाचा रिझल्ट कसा आहे, काय आहे, काय कोणकोणत्या एरियामध्ये कसा रिझल्ट येतोय हे दाखवणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो सगळ्या ठिकाणी रिझल्ट सेम येत आहे, करायला काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला काय वाटतं भाऊ?
एक नंबर रिझल्ट.
केलंच पाहिजे.
हो, केलंच पाहिजे.
तर बघा योग्य नियोजन वाटलं तर नक्की घ्या. एकंदरीत तुम्ही प्लॉट बघितला, काय वाटलं तुम्हाला प्लॉटबद्दल? काय वाटतंय, म्हणजे समाधानी वाटतंय का?
समाधान आहे, समाधान आहे. कारण ज्यानं मेहनत केल्यासारखं त्याला फळ चालू झालंय, कारण भरपूर कष्ट घेतलंय त्यांनी.
100%? 100% फळ, जे कष्ट घेतले त्याचं फळ मिळतंय आता.
त्याचं मिळणार, बरोबर आहे.
बरोबर.
100% मिळणार.
तर मित्रांनो अधिक माहितीसाठी ऑफिसला संपर्क करून घेणे. संपूर्ण माहिती, संपूर्ण नियोजन चॅनलच्या माध्यमातून दिलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला प्लॉट रजिस्टर करायचा आहे आणि परिपूर्ण प्लॉट आता बीन्सच्या शेजारी बघू शकता, तिकडं साईडला कॅमेरा घेऊ, कॅमेऱ्यावर बोट आलं.
हे जे काही बीन्स केलेलं आहे, बीन्स आता भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं राहतं बा बीन्स केल्यानंतर त्याला काय करावं काय नाही करावं, हेच नियोजन चालू आहे. जबरदस्त प्लॉट आहे बीन्सचा बी, अतिशय सुंदर आहे, काय अडचण नाही.
एक नंबर प्लॉट आहे.
पूर्णपणे नियोजन घेण्यासाठी ऑफिसला संपर्क करून घ्या. भाऊ, सगळ्यात महत्त्वाचा एवढा अमूल्य वेळ दिला आणि मुलाखत दिली त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. आणि मित्रांनो, तुम्ही देखील मनापासून मुलाखत शेवटपर्यंत बघितली, मी तुमचा देखील मनापासून आभारी आहे. सर्वात महत्त्वाचं करायचं आहे की हा व्हिडिओ आपले जे काही युवा शेतकरी आहे, गरजू शेतकरी, त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करा, जेणेकरून फुलना पाकळी प्रत्येकाचा फायदा झाला पाहिजे.
होय होय.
तर धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.
धन्यवाद.